सो हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक 10वीचा नवीन चॅप्टर शिकणार आहोत. तो म्हणजे त्रिकोणमिती. हा चॅप्टर म्हणजे खूप जणांना खूप अवघड जातो, पण आज आपण हा चॅप्टर एकदम इझी पद्धतीनं शिकू. तर तुम्हाला माहिती आहे त्रिकोणमिती हा चॅप्टर तुमच्या ह्याच्यामध्ये का ॲड केलेला आहे 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये. तर याचं जी सर्वात मोठं उदाहरण जे आपण समजून घ्यायचं म्हणलं तर त्रिकोणमिती शिकायची का, तर समजा तुमच्या समोर एक उंच झाड आहे, बरोबर. तर आपण त्या झाडाची जर उंची आपल्याला जर मोजायची असेल तर ते आपण कसं मोजू शकतो? तर ह्याच प्रश्नाचं जर उत्तर आपल्याला हवे असेल तर आपण त्रिकोणमितीनुसार त्या झाडाची उंची आपण मोजू शकतो. तर ते कसं, तर असं की त्रिकोणमिती म्हणजे कसं असतं माहिती आहे का? जर समजा ते झाड जे आहे ते झाडाला लागून जी जमीन आहे ही तुमची, आणि तुम्ही त्या झाडाकडे बघत आहात, आणि जो तुम्ही झाडाकडे बघत आहात ती जी दृष्टी आहे झाडाकडच्या टोकाला जो तुम्ही बघतो ते आपण त्याला थोडक्यात आपण कर्ण म्हणू शकतो. आणि झाडापासून हे समजा आता एक थोडक्यात तुम्हाला मी समजावून सांगतो. समजा हे झाड आहे, बरोबर, AB नावाचं एक झाड आहे आणि तुम्ही C इथं तुम्ही थांबला आहात आणि तुम्ही ह्या झाडाकडे बघत आहात, समजलं. तर ही झाड आणि तुमच्यामधला जो अंतर असतो, ही जमिनीलगतची जी बाजू असते त्याला आपण पाया म्हणतो, आणि हा जो असतो हा कर्ण असतो, हा जो असतो हा कर्ण आणि हा लंब असतो. तर समजून घ्या, त्रिकोणमितीमध्ये आपण थोडक्यात जो शिकणार आहोत ना ते सगळं त्रिकोणमिती हे सगळं काटकोन त्रिकोणाचेच आपण म्हणजे काटकोन त्रिकोणाबद्दल आपण शिकणार आहोत, थोडक्यात आपण असं म्हणू शकतो. तर बघा, ज्या त्रिकोणामध्ये एक कोन 90 अंशाचा असतो त्याला आपण समकोण त्रिकोण किंवा काटकोन त्रिकोण म्हणतो, बरोबर. तर त्या त्रिकोणाच्या तीन बाजू असतात, ती कोणकोणत्या म्हणलं तर आता बघा, कर्ण असतो. कर्ण म्हणजे काय, हा जो तुमचा 90 डिग्रीचा कोन असतो ना, ह्या समोरची जी सर्वात मोठी बाजू असते ती कर्ण असते. म्हणजे हा इथं काय आहे, AC हा काय आहे, कर्ण आहे, समजलं. आणि दुसरी बाजू जी असते ही लंब असते. आता लंब म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये परपेंडिक्युलर पण म्हणू शकतो. तर लंब कसं असतं थोडक्यात तुम्ही समजून घ्या. लंब म्हणजे काय असतं माहिती आहे का, हा जो आहे थिटा, आता एक कोन आहे, या कोनाला आपण थिटा मानू आणि त्या थिटा समोरची जी बाजू असते तो लंब असतो, म्हणजे काय AB. AB हा काय आहे? लंब आहे. तर समजा आता जर समजा एक थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, आधार. आता आधार म्हणजे आपण त्याला आपण पाया पण म्हणतो, बरोबर. तर आधार काय असते? जमिनीला लागून असलेली बाजू म्हणजे काय, हा BC ही जी असते हे पाया असतो. आता थिटाच्या लगतची जी बाजू असते ते आपण पाया म्हणतो आणि थिटाच्या समोरची जी बाजू असते त्याला आपण लंब म्हणतो. हे तुम्हाला समजलं असेल, ओके. तर बघा, समजा आता थिटा इथं नसून हा थिटा इथं असेल तर मग काय होईल, थिटा समोरची बाजू काय होईल आता BC होईल. म्हणजे थोडक्यात तुमचे लंब काय असणार आता, BC हा तुमचा लंब असणार आणि AB काय असणार तुमचा आधार असणार. समजलं? तर थिटाच्या ह्याच्यावर तुमचं लंब आणि आधार हे डिपेंडेंट असतं, हे तुम्हाला समजलं असेल. जर तुमचा थिटा इथं असेल तर लंब इथं होऊ शकतो आणि आधार इथं असतो, म्हणजे पाया इथं असतो. आणि जर समजा तुमचा थिटा इथं असेल तर लंब त्याच्या समोरची बाजू म्हणजे ही BC आणि AB ही तुमचा पाया असणार. हा समजलं तुम्हाला? तर बघा आता इथं जसं मी तुम्हाला समजावून सांगितलं तेच आपण आता इथं शिकलो आहोत, कळालं? तर बघा, कोनाच्या समोरची बाजू ही लंब, बरोबर. जसं मी सांगितलं थिटा समोरची बाजू काय असते, लंब असते. जमिनीवरची बाजू म्हणजे आधार हा BC, त्याच्या लगतची बाजू जी असते ते आधार म्हणजे पाय असतो, समजलं? आणि समकोणासमोरील बाजू जी असते म्हणजे हा जो आहे कोन 90 डिग्रीचा, 90 डिग्रीचा ह्याच्या समोरची बाजू जी असतो कर्ण असतो. आता लक्षात घ्या, ह्या त्रिकोणमितीमध्ये काही गुणोत्तरे आहेत. आता महत्त्वाचे जर गुणोत्तरे जर बेसिक जर म्हणली सर्वात म्हणजे ज्याच्यापासून दुसरे गुणोत्तरे तयार झालेले आहेत तर तीनच महत्त्वाचे आहेत, साइन थिटा, कॉस थिटा आणि साइन आणि कॉस आणि टॅन. थिटा म्हणजे का, आपण जे कोन धरतो ना तो थिटा असतो. आता तो 30 असेल, 60 असेल, हे आता ते व्हॅरी होत जाईल जसं तुमच्या ह्याच्यानुसार गणितामध्ये तुम्हाला प्रश्नामध्ये विचारतील त्यानुसार. तर बघा आता प्रमाण साइन थिटा म्हणजे काय असणार आहे, आता साइन थिटा म्हणजे लंब डिवायडेड बाय कर्ण. आता लंब म्हणजे आपण काय म्हणतो, थिटा समोरची बाजू, म्हणजे आपण याला असं पण म्हणू शकतो साइन थिटा बरोबर समोरची बाजू डिवायडेड बाय कर्ण, समजलं? थिटा समोरची बाजू म्हणजे लंबच असतो म्हणून आपण त्याला लंब डिवायडेड बाय कर्ण असं म्हणू शकतो. तर आता कॉस थिटा, कॉस थिटा म्हणजे काय आहे, थिटा. आता थिटा इथं आहे म्हणजे आधार, आधार डिवायडेड बाय कर्ण म्हणजे पाया डिवायडेड बाय कर्ण. तर बघा कर्ण पाया म्हणजे काय, आता BC. आता इथं थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, साइन थिटा म्हणजे काय, लंब डिवायडेड बाय कर्ण. आता लंब काय AB, मग इथं आपण काय करू शकतो, AB divided by AC असं म्हणू शकतो, राईट. तसंच कॉस थिटा म्हणजे काय आहे, आधार डिवायडेड बाय कर्ण. आधार म्हणजे काय? पाया. आता थिटा लगतची बाजू काय असतो? आधार असतो, म्हणजे काय तो पाया असतो. मग आता इथं बघा पाया म्हणजे काय? इथं पाया, तर इथं काय म्हणू शकतो? पाया काय? BC, बरोबर. तर मग BC आपण इथं काय लिहू शकतो? BC divided by AC. ह्या आकृतीनुसार आपण ते सगळं त्याची गुणोत्तरे लिहितात, बरोबर. तर टॅन थिटा म्हणजे काय असतो? लंब डिवायडेड बाय आधार, बरोबर. लंब डिवायडेड बाय आधार म्हणजे टॅन थिटा असतो. आता बघा लंब काय आहे तुमचा? AB आहे, AB, आणि तुमचा आधार काय आहे? BC. समजलं? तर हे तुमचे गुणोत्तरे झाले. तर आता बघा मी अजून एक तुम्हाला सांगतो. आता जसं बघा टॅन थिटा म्हणजे काय? लंब डिवायडेड बाय आधार, बरोबर. तर मला सांगा आपण असं म्हणू शकतो की टॅन थिटा बरोबर sine theta divide by cos theta. ते कसं? तर बघा इथं सांगतो मी तुम्हाला या ठिकाणी. तर टॅन थिटा टॅन बरोबर काय असणार आहे? साइन डिवायडेड बाय कॉस, बरोबर. आता ह्याची मी साईज मोठी करतो म्हणजे तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दिसेल. ओके, हां. तर मग बघा आता ते कसं, मला सांगा साइन म्हणजे काय असतो? साइन म्हणजे लंब डिवायडेड बाय कर्ण. साइनच्या ठिकाणी असं लिहू शकतो आपण. ओके, तर टॅन is equals to, बरोबर. आणि आता इथं आपण काय करू, याला कंस करू म्हणजे तुम्हाला समजायला थोडंसं व्यवस्थित. आता आणि इथं डिवायडेड बाय, आता हा मधला, आता साईनचा आपण इथं लिहिलं लंब डिवायडेड बाय कर्ण, कॉस काय असतो? आधार बाय कर्ण, बरोबर, आधार बाय कर्ण, समजलं? तर मग बघा आता इथं हा कर्ण हा कर्ण हा इथं काय कॉमन आहे, म्हणजे ह्या दोन्ही पण काय होईल, इथून आपण कट करू शकतो याला, म्हणजे हा उडून गेले दोन्ही पण. कर्ण कर्ण जर उडून गेले तर राहिलं काय इथं? लंब डिवायडेड बाय आधार. म्हणजे आपण काय सांगू शकतो? साइन थिटा टॅन थिटा बरोबर लंब बाय आधार आला हा बरोबर. इथं साइन टॅन थिटा बरोबर लंब बाय आधार म्हणजे आपण काय म्हणू शकतो? Sine tan theta is equal to cos theta divide by sine theta divide by cos theta. समजलं? तर बघा आता एक दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही लक्षात ठेवायचं कसं, हा प्रॉब्लेम आहे. साइन थिटा बरोबर लंब बाय कर्ण, कॉस थिटा बाय पाया बाय कर्ण आणि टॅन थिटा बरोबर लंब बाय पाया. तर या लक्षात ठेवायची एक सोपी ट्रिक म्हणजे काय, सूर्य पाहून पेरू खाल्ला.
साईन समोरची समोर, सूर्य म्हणजे समोर, कर्ण, कर्ण म्हणजे काय असणार आहे? पेरू, बरोबर. तर पाहून म्हणजे पाया, अजून पुन्हा समोर म्हणजे काय? पाया. हे तुमचं सूर्य पाहून पेरू खाल्ला, यानुसार तुम्ही लक्षात ठेवू शकता, समजलं? तर आजच्या दिवसासाठी आपण इथंच थांबूया. तर हे थोडीशी त्रिकोणमितीची ओळख आणि त्याचे गुणोत्तराची थोडीशी ओळख आज आपण घेतलेली आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.